उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का नरक चतुर्दशी दिवशी महाकाली आईची पूजन का केले जाते? तर नरक चतुर्दशीला महाकालीची पूजा करण्याचे मुख्य कारण म्हणजे या दिवसाला काली चौदस असेही म्हणतात. या पूजनामागील काही कारणे काही कारणे आणि मान्यता देखील आहेत. या दिवशी नरकासुराचा वध झाला. काही पौराणिक कथानुसार नरकासूर राक्षसाचा वध याच दिवशी देवी काली महाकालीने केला होता असे मानले जाते. वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून महाकालीची पूजा केली जाते. शत्रूंवर विजय आणि संकटापासून मुक्ती. महाकाली ही शक्तीचे प्रतीक मानले जाते. तिची पूजा केल्याने शत्रूंवर विजय मिळतो, सर्व प्रकारचे संकट दूर होतात आणि वाईट शक्तीपासून कुटुंबाचे संरक्षण होते अशी श्रद्धा आहे. बंगालमध्ये विशेष महत्त्व आहे. विशेषतः पश्चिम बंगालमध्ये या दिवशी महाकालीची पूजा मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि याला कालीपूजा असेही म्हणतात. या काही ठिकाणी हा दिवस महाकालीचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता तुम्ही ह्या दिवशी घरात. काली चौदस हा दिवस आळस, ईर्ष्या, द्वेष आणि नकारात्मकता दूर करून जीवनात प्रकाश आणण्यासाठी चांगला मानलेला आहे. महाकालीची पूजा वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते असे मानले जाते. म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी काली चौदस यमराजाची पूजा, अभ्यंग स्नान आणि दिव्याचे स्नान करण्यासोबतच वाईट शक्तींवर विजय मिळवण्यासाठी आणि घराचे संरक्षणासाठी महाकालीची पूजा करण्याची प्रथा आहे. श्री स्वामी समर्थ.